नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Sonpeth येथील श्री नंदिकेश्वर मठात गुरुपौर्णिमा उत्सव भक्तिभावाने साजरा.
सोनपेठ येथील श्री नंदिकेश्वर मठसंस्थान येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी सकाळी संजीवनी समाधीस रुद्राभिषेक, भजन, परमरहस्य पारायण, रक्तदान शिबिर, श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांची पाद्यपूजा, श्रीमती कलावती अपर्णा पोपडे यांच्या वतीने सिंहासन श्री गुरु माऊली श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या चरणी अर्पण करून प्रास्ताविक चिल्लरगे गुरुजी यांनी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित अखंड शिवनाम सप्ताह दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवारी ते दिनांक 12 डिसेंबर 2025 शुक्रवार, तर दिनांक 10 डिसेंबर 2025 बुधवार रोजी पंचजगद्गुरू शिवाचार्य महास्वामीजी अड्ड पालखी सोहळा, तर दिनांक 11 डिसेंबर 2025 गुरुवार रोजी पंच जगद्गुरू शिवाचार्य महास्वामीजी व 101 शिवाचार्य महाराज मंडप पूजा व पंचजगद्गुरू शिवाचार्य महास्वामीजी यांचे आशीर्वचन असा 2 दिवसीय सोहळा संपन्न होणार आहे. तर अखंड शिवनाम सप्ताह समाप्ती दिनांक 12 डिसेंबर 2025 शुक्रवार रोजी होणार आहे. तसेच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कर्नाटक जन्मगावी कोरगाव कोरवार जिल्हा विजापूर येथे दुसरे श्रावण तपोनुष्ठान सोहळा दिनांक 3 ऑगस्ट 2025 रविवार रोजी ते दिनांक 23 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी श्रावण अमावस्याला समाप्ती होणार आहे. तसेच दिनांक 20 जुलै 2025 रविवार रोजी श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांचा 50वा वाढदिवस म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष श्री नंदिकेश्वर मठ संस्थान सोनपेठ येथे साजरे होणार आहे. असे रौप्य महोत्सवी वर्षातील कार्यक्रम आहेत. तरी सर्व सद्भक्तांना विनंती की तन मन धनाने या सर्व उपक्रमात सहभाग नोंदवून आशीर्वाद घ्यावा असे आवाहन चिल्लरगे गुरुजी यांनी केले आहे. उमेश आप्पा नित्रुडकर यांनी मनोगत व्यक्त केले. कळंब येथील शिष्यमंडळी यांनी कळंब येथे श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मन्मथ स्वामी मंदिर कलशारोहण कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे. कळंब हे श्री मन्मथ स्वामी महाराज यांचे जन्मगाव आहे. यासाठी दिनांक 18 ते 21 जुलै 2025 या 4 दिवसीय महोत्सवात सहभागी व्हा असे आवाहन करण्यात आले. माजलगाव ब्लड सेंटरचे डॉक्टर नवनाथ डापकर, डॉक्टर राहुल नागरगोजे, पौर्णिमा आंधळे, संध्या राजपूत व सायली स्वामी यांचा श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते शाल व पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला.
श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज आशीर्वचनाने समारोप करण्यात आला. श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांनी रक्तदान केले. यावेळी विनोद चिमनगुंडे, संपादक किरण स्वामी, ओमप्रकाश शास्त्री विभूते, रतिकांत स्वामी, नागेश शास्त्री स्वामी, शिवकुमार शास्त्री स्वामी, मोहन खोडवे, प्राध्यापक सिद्धार्थ सोनाळे, अंजली सोनाळे व शिष्य मंडळी यांची उपस्थिती होती. रक्तदात्यांना सुभाष आप्पा नित्रुडकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. या प्रसंगी महाप्रसाद अष्टुरकर परिवार, पेठ शिवनीकर यांच्या वतीने वाटप करण्यात आला. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.